लक्ष द्या सगळ्यांनी, नवीन धड्याला सुरुवात करायची. कुठला? चलन. चलनाचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे समचलन आणि दुसरा प्रकार आहे व्यस्त चलन. आता समचलन म्हणजे काय, व्यस्त चलन म्हणजे काय? दोन राशींची तुलना करायची. काय करायचं? दोन राशींची तुलना करायची, बरोबर. मग समजा एक राशी मानली मी एक्स आणि दुसरी राशी मानली वाय. जर पहिली राशी वाढवली तर दुसरी पण राशी वाढत असेल. बघा, पहिली क्वांटिटी वाढवली त्यावेळेस दुसरी पण क्वांटिटी वाढत असेल, तर ह्या दोन्ही राशींमध्ये कुठलं चलन असतं? समचलन. किंवा पहिली कमी केल्यानंतर दुसरी पण काय होणार? कमी होणार. पहिली वाढवली तर दुसरी पण वाढते, पहिली कमी केली तर दुसरी पण काय होते? कमी होते. असं असेल तर काय असतं? समचलन. परंतु पहिली राशी वाढवल्यानंतर दुसरी जर कमी होत असेल, पहिली राशी वाढवल्यानंतर दुसरी राशी जर कमी होत असेल, किंवा पहिली राशी कमी केल्यानंतर त्याच्या उलट दुसरी राशी काय होत असेल? वाढत असेल, तर ह्या दोन्ही राशींमध्ये कुठलं चलन असतं? व्यस्त चलन. आता आता काय करू, दोन्हीचे एक एक उदाहरण बघू, म्हणजे जास्त लक्षात येईल. समजा दोन वह्या घेतल्या मी तीस रुपयाला. दोन म्हणजे काय? वह्यांची संख्या, आणि तीस रुपये म्हणजे काय त्या वह्यांची किंमत. मग ह्या ठिकाणी दोन राशी आल्या, कुठल्या? एक राशी म्हणजे वह्यांची संख्या आणि दुसरी राशी म्हणजे वह्यांची किंमत. मग वह्यांच्या संख्या जर मी वाढवत नेल्या, दोनच्या ऐवजी चार जर वह्या घेतल्या तर किंमत किती होईल? साठ रुपये होईल. चारच्या ऐवजी परत आणखीन सहा वह्या घेतल्या तर किंमत किती होईल? नव्वद रुपये होईल. एकच वही घेतली तर किंमत किती होईल? पंधरा रुपये. म्हणजे काय, दोन वह्या तीस रुपयाला म्हणजेच एक वही कितीला? पंधरा रुपयाला. वह्यांची संख्या जर वाढवत नेलं तर इकडे वह्यांची किंमत पण काय होत जाते? वाढत जाते. आणि वह्यांची संख्या जर कमी केली तर किंमत पण काय होणार आहे? कमी होणार आहे. म्हणजे एक राशी वाढवल्यानंतर दुसरी वाढते आणि पहिली कमी केल्यानंतर दुसरी पण काय होते? कमी होते. तर मग वह्यांची संख्या आणि त्यांची किंमत ह्यांच्यामध्ये कुठलं चलन आहे? समचलन. आलं लक्षात? हे झालं समचलनाचं उदाहरण. व्यस्त चलनाचं एक उदाहरण बघू. हां, समजा सोलापूर ते पुणे हे अंतर आहे समजा तीनशे किलोमीटर. सोलापूर ते पुणे हे अंतर किती आहे? तीनशे किलोमीटर, बरोबर. तुम्हाला साठच्या वेगाने जाण्यासाठी साठच्या वेगाने जाण्यासाठी पाच तास लागतात. मग इथं मी दोन राशी घेतल्या, कुठल्या? एक गाडीचा वेग आणि दुसरी राशी कुठली? पोचण्यासाठी लागलेला वेळ. वेग आणि वेळ. साठच्या वेगाने तुम्ही गेलात तर किती तास लागतात? पाच तास लागतात, बरोबर. मी वेग वाढवला, समजा साठच्या ऐवजी वेग कितीचा केला? शंभरचा केला, तर तुम्ही किती तासात पोहोचणार? तीनच तासात पोहोचणार. कळतंय का नाही? साठच्या वेगाने गेलं तर तुम्हाला काय होतंय? पाच तास लागतात. वेग वाढवला तर पाच तास लागतील का पाच तासापेक्षा कमी वेळ लागेल? पाच तासापेक्षा कमी वेळ लागेल, बरोबर ना? शंभरच्या वेगाने म्हणल्यावर तीनच तासात पोहोचणार तुम्ही. आणि वेग जर मी कमी केला, साठपेक्षा पण कमी केला, समजा मी पन्नास पन्नास किलोमीटर प्रति तास एवढा जर वेग केला तर मला किती तास लागतील? सहा तास लागतील. लक्षात येत आहे? वेग आणि वेळ ह्या दोन अशा राशी आहेत की वेग जर वाढवला तर वेळ काय होतो? कमी लागतो, आणि वेग जर कमी केला तर वेळ काय होतो? वाढतो. वेग कमी केल्यानंतर वेळ काय होतोय? वाढतोय, आणि वेग वाढवल्यानंतर वेळ काय होतोय? कमी होतोय. मग असं जर असेल, एक राशी वाढवल्यानंतर दुसरी काय होते? कमी होते, आणि पहिली राशी कमी केल्यानंतर दुसरी काय होते? वाढते. तर त्या दोन्ही राशींमध्ये कुठलं चलन असतं? व्यस्त चलन. आलं लक्षात? समचलन, व्यस्त चलन. आता बघा आणखीन दोन महत्त्वाचे मुद्दे, ते एक लक्षात ठेवा आणि मग प्रत्यक्षात आपण ह्याच्यावरची काय बघू, उदाहरणं बघूया. समचलनामध्ये समजा पहिल्या राशीला मी एक्स मानलं, दुसऱ्या राशीला मी काय मानलं? वाय मानलं. एक्स आणि वायमध्ये जर समचलन असेल तर दोन्ही राशींचे गुणोत्तर, मग एक्सचे वाय बरोबर घ्या किंवा वायचे एक्स बरोबर घ्या. बघा एक राशी मी एक्स मानली, दुसरी राशी मी वाय मानली. एक्स ही जर वायला समचलनात असेल तर एक्सचं वाय बरोबर गुणोत्तर किंवा वायचं एक्स बरोबर गुणोत्तर हे काय असतं? सगळीकडं सारखं असतं. मगाशी होतं ना, दोन वह्यांची किंमत किती रुपये? तीस रुपये. चार वह्यांची किंमत किती रुपये? साठ रुपये, बरोबर. दोनचं तीस बरोबर म्हणजे वह्यांची संख्या आणि वह्यांची किंमत, वह्यांची संख्या काय मानू? एक्स मानू. वह्यांची किंमत काय मानू? वाय. एक्स ही वायला कसं आहे? समचलनात आहे, कारण वह्यांची संख्या वाढवली तर किंमत पण काय होते? वाढते, आणि वह्यांची संख्या कमी केल्यानंतर किंमत पण काय होते? कमी होते. हां, एक्स हे समचलनात आहे वायला, तर एक्सचा वाय बरोबर रेशो घ्या किंवा वायचा एक्स बरोबर रेशो घ्या. हां, दोनचा तीस बरोबर रेशो घेतला समजा, दोनचे तीस बरोबर गुणोत्तर किती येत आहे? बे एक बे, बे पंधरा तीस, किती आलं? एकास पंधरा आलं. चारचे साठ बरोबर घ्या गुणोत्तर. हां, चार एक चार, चार एक चार, सहा मधून चार गेले किती राहिले? दोन, दोन वरती घेतलं शून्य, किती झाले? वीस. चार पंचे वीस, किती आलं गुणोत्तर? एकास म्हणजे दोन राशी ज्यावेळेस समचलनात असतात, एक्स समचलनात वाय म्हणा किंवा वाय समचलनात एक्स म्हणा, ज्यावेळेस दोन्ही राशी एकमेकांना समचलनात असतात त्यावेळेस दोन्ही राशींचं गुणोत्तर सगळीकडे काय असतं? सारखं असतं. जर पहिल्या राशीचं दुसऱ्या राशीबरोबर गुणोत्तर घेतलं पहिल्यांदा तर सगळीकडं तसंच घ्यायचं, नाहीतर एका ठिकाणी पहिल्या राशीचं दुसऱ्या बरोबर, दुसऱ्या ठिकाणी परत दुसऱ्या राशीचं पहिल्या बरोबर, असं नाही करायचं. एक्सचे वाय बरोबर जर गुणोत्तर घेतलं तर सगळीकडे एक्सचे वाय बरोबरच घ्यायचं, किंवा वायचे जर एक्स बरोबर गुणोत्तर घेतलं तर सगळीकडे वायचे एक्स बरोबरच घ्यायचं. लक्षात येतंय? दोन राशींमध्ये समचलन, हां, सगळीकडे काय असतं? दोन्ही राशींमधलं गुणोत्तर सारखं असतं. आणि ज्यावेळेस दोन्ही राशींमध्ये व्यस्त चलन असतं, म्हणजे उदाहरणार्थ बघा, साठच्या वेगाने जर गेलो तर आपल्याला किती तास लागत होते? पाच तास लागत होते पुण्याला जायला, बरोबर. शंभरच्या जर वेगाने गेलं तर किती तास लागत होते? तीन तास लागत होते. पन्नासच्या वेगाने जर गेलो तर किती तास लागत होते? सहा तास लागत होते. किती अंतर होतं? तीनशे किलोमीटर, बरोबर. वेग आणि वेळ ह्याच्यामध्ये कुठलं चलन आहे? व्यस्त चलन आहे. ज्यावेळेस व्यस्त चलन असतं मग गाडीचा वेग म्हणजे मी एक्स मानतो आणि पोहोचण्यासाठी लागलेला वेळ म्हणजे काय म्हणतो? वाय म्हणतो. ज्यावेळेस दोन्ही राशींमध्ये काय आहे? व्यस्त चलन आहे, त्यावेळेस दोन्ही राशींचा गुणाकार सगळीकडे सारखा असतो. साठ गुणिले पाच किती येते? तीनशे. शंभर त्रिक किती येते? तीनशे. पन्नास गुणिले सहा किती येते? तीनशे. या दोन गोष्टी लक्षात ठेवा. समचलन म्हणलं की दोन्ही राशींचं गुणोत्तर सगळीकडे सारखं, व्यस्त चलन म्हणलं की दोन्ही राशींचा गुणाकार सगळीकडे सारखा. प्रत्यक्षात एक्झाम्पल सोडवायला सुरुवात करू. राहील लक्षात? राहील लक्षात? चला आता काय करू, त्याच्यावरची उदाहरणं बघूयात. पहिल्या उदाहरणात काय दिलं बघा, जर अठरा सायकलींची किंमत एकतीस हजार नऊशे पन्नास रुपये आहे तर अशा सात सायकलींची किंमत किती? काय दिलं तुम्हाला? अठरा सायकली दिलेत, त्याची किंमत दिली एकतीस हजार नऊशे पन्नास, तर अशा सात सायकलींची किंमत विचारली. सायकलींची संख्या, एक राशी कुठले? सायकलींची संख्या, आणि दुसरी राशी कुठले? सायकलींची किंमत. मग मला सांग, सायकलची संख्या जर वाढवली तर किंमत काय होते? वाढते. सायकलींची संख्या जर कमी केली तर किंमत पण काय होणार आहे? कमी होणार आहे. म्हणजे कुठलं चलन आहे? समचलन आहे, बरोबर. तर मग लक्षात घ्या, समचलन म्हणलं की दोन्ही राशींचं गुणोत्तर सगळीकडे काय येणार? सारखं येणार. मग मी काय करतो, अठरा सायकलींचं त्यांच्या किमतीबरोबर गुणोत्तर किती आहे? एकतीस हजार नऊशे पन्नास. हे जेवढं गुणोत्तर येणार आहे तेवढंच सात सायकलींचं सात सायकलींच्या किमतीबरोबर गुणोत्तर काय येणार? तेवढंच येणार. मग सात सायकलींची किंमत किती मानतो मी? एक्स मानतो, बरोबर. भाग जात असेल तर घालवा. अठरा एक अठरा, अठरा एक अठरा, एकतीस मधून अठरा गेले किती राहिलं? तेरा. तेरावरती घेतलं नऊ, किती झालं? एकशे एकोणचाळीस. अठरा सात एकशे सव्वीस.
एकशे एकोणचाळीसमधून एकशे सव्वीस गेलं, किती राहिलं? तेरा. तेरावरती घेतलं पाच, किती झालं? एकशे पस्तीस. परत अठरा सत्तर एकशे सव्वीस, एकशे पस्तीसमधून एकशे सव्वीस गेलं, किती राहिलं? नऊ. नऊवरती घेतलं शून्य, किती झालं? नव्वद. अठरा पंचे नव्वद. एक छेद एक हजार सातशे पंच्याहत्तर बरोबर सात छेद एक्स. आता काय करा, तिरकस गुणाकार करा. एक्स गुणिले एक किती आलं? एक्स. सात गुणिले सतराशे पंच्याहत्तर. हां, साता पाच पस्तीस, पाच हातचे तीन, साती साती एकोणपन्नास आणि तीन बावन्न, दोन हातचे पाच, साती साती एकोणपन्नास आणि पाच किती? चोपन्न, चार हातचे पाच, सात एक सात आणि पाच बारा. बारा हजार चारशे पंचवीस रुपये किंमत येईल. किती सायकलींची? सात सायकलींची. पर्याय क्रमांक दोन. समजलं? समजलं? जायचं पुढं. दुसऱ्या प्रश्नात काय दिलंय बघा, एक्स समचलनात वाय आहेत, जेव्हा एक्स बरोबर चाळीस तेव्हा वाय बरोबर चोवीस, जर एक्स बरोबर साठ तेव्हा वाय बरोबर किती? एक्स आणि वाय कसे आहेत? समचलनात आहेत. म्हणजे एक्सचे वाय बरोबर गुणोत्तर सगळीकडे काय येणार? सारखे येणार. एक्सचे वाय बरोबर घ्या किंवा वायचे एक्स बरोबर घ्या. मी एक्सचे वाय बरोबर घेतो. हां, एक्स बरोबर ज्यावेळेस चाळीस आहे त्यावेळेस वाय बरोबर किती आहे? चोवीस आहे. चाळीसचं चोवीस बरोबर जेवढं गुणोत्तर येणार आहे तेवढंच एक्स बरोबर साठ असताना वायची किंमत किती? चाळीसचे चोवीस बरोबर जेवढं गुणोत्तर येणार आहे तेवढंच साठचे ह्या वाय बरोबर येणार आहे. येणार आहे. हां, आठा पंचे आठ त्रिक चोवीस. आता काय करा, तिरकस गुणाकार करून सोडवा किंवा ह्या दोन संख्यांमध्ये जो संबंध आहे अंशांशांमध्ये तो छेदाछेदांमध्ये संबंध तयार करण्याचा प्रयत्न करायचा. पाचला कितीने गुणल्यावर साठ येते? बाराने. किंवा किती पंचे साठ? बारा पंचे साठ. म्हणजे पाचला बाराने गुणल्यानंतर साठ येते, तर खाली पण कितीने गुणायचं? बाराने गुणायचं. बारा त्रिक किती आलं? छत्तीस. वायची किंमत छत्तीस. पर्याय क्रमांक तीन. असं सोडवा किंवा मग तिरकस गुणाकार करून सोडवलं तरी चालतं. समजलं? परफेक्ट. जायचं पुढं. तिसऱ्या प्रश्नात काय दिलं बघा, एक्स आणि वाय समचलनात आहेत, जेव्हा एक्स बरोबर सात छेद बारा तेव्हा वाय बरोबर पाच छेद तीन, जर एक्स बरोबर आठ छेद पंधरा तेव्हा वाय बरोबर किती? समचलनात आहेत म्हणल्यानंतर मी जर समजा एक्सचे वाय बरोबर गुणोत्तर घेतले तर ती सगळीकडे काय येणार? सारखं येणार. हां, एक्स बरोबर किती दिले? सात छेद बारा, त्यावेळेस वाय बरोबर किती आहे? पाच छेद तीन. आता भागिले म्हणजे काय असतं? उलटून गुणिले. मग सात छेद बारा भागिले पाच छेद तीन म्हणजेच गुणिले तीन छेद पाच. तीन न भाग जातोय बाराला, तीन एक तीन, तीन चौक बारा. हां, सात एक सात, पाच चौक वीस. एक्सचे वाय बरोबर गुणोत्तर किती आलं?
सातास वीस. मग इथं पण एक्सचे वाय बरोबर गुणोत्तर किती येणार आहे? सातास वीसच येणार आहे. पण एक्सची किंमत किती आहे? आठ छेद पंधरा. वायची किंमत माहीत नाही, परंतु ह्या एक्सचं वाय बरोबर गुणोत्तर किती येणार आहे? सातास वीसच येणार आहे, बरोबर. मग काय करूयात, वाय इकडे भागाकारात, पलीकडे गेल्यानंतर गुणाकारात. इथं कोण आहे? आठ छेद पंधरा. वाय भागाकारात, पलीकडे गेल्यानंतर गुणाकारात, सात छेद वीस गुणिले वाय. आता सात छेद वीसला इकडे पाठवा, वाय बरोबर हां इकडे कोण आहे? आठ छेद पंधरा. हे सात छेद वीस गुणाकारात आहे, इकडे आल्यानंतर भागाकारात, भागिले सात छेद वीस. भागिले म्हणजेच काय असते? उलटून गुणिले असते. आठ छेद पंधरा गुणिले हां भागिले सात छेद वीस म्हणजेच गुणिले वीस छेद सात. भाग जातोय पाच चौक वीस, पाच त्रिक पंधरा, गुणाकार करा, आठ चौक बत्तीस, तीन सात.
बरोबर.
जिथपर्यंत भाग जातो तिथपर्यंत घालवायचा, जिथं भाग जात नाही तिथं अंश अंशाचा छेदा छेदाचा गुणाकार करून टाकायचा. किती आलं उत्तर? बत्तीस छेद एकवीस, पर्याय क्रमांक चार. समजलं? जायचं पुढं. चौथ्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, सोबतच्या सारणीतील एक्स व वाय यांच्या किमतीवरून चलन ओळखा. एक्सच्या आणि वायच्या तुम्हाला इथे किमती दिल्यात, त्याच्यावरून काय ओळखायचं तुम्ही? एक्स आणि वायमध्ये चलन कोणतं आहे ते ओळखायचं आणि एच्या जागी येणाऱ्या संख्येचा योग्य पर्याय निवडा. ठीक आहे, आपण सगळ्यात पहिल्यांदा काय चेक करू? समचलन आहे का हे चेक करू. म्हणजेच दोन्हींचं काय काढू? गुणोत्तर काढू. हां, पंधरा आणि पंचवीस, एक्सची किंमत पंधरा आहे, त्यावेळेस वायची किंमत किती आहे? पंचवीस आहे. कितीनं भाग जाऊ शकतो? पाचनं. पाच त्रिक पंधरा, पाचा पाचा पंचवीस. इथं रेशो किती आला? तीनास पाच. इथं गुणोत्तर किती आलं? तीनास पाच. जर सगळीकडं तीनास पाच येत असेल तर काय म्हणायचं? समचलन आहे म्हणायचं. हां, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस पाचा, <coughs> इथं पण गुणोत्तर किती आलं? तीनास पाच. हां, सतरा त्रिक एक्कावन्न, सतरा पाचे पंच्याऐंशी. इथं पण एक्सचं वाय बरोबर गुणोत्तर किती आलं? तीनास पाच. म्हणजे ह्यात कुठलं चलन आहे? समचलन आहे. आणि सगळीकडे गुणोत्तर किती येणार आहे? तीनास पाच. मग किती पाच पासष्ट, तेरी पाची पासष्ट. तर बघा तेरी पाची पासष्ट, तर इथं कितीने गुणायचं? तीन गुणायचं. तेरा त्रिक किती आलं? एकोणचाळीस. कळलं का नाही? कळलं का नाही? पाचला कितीने गुणल्यावर पासष्ट येतंय? तेरानं गुणल्यानंतर किती येतंय? पासष्ट येतंय. मग अंशात किती यायला पाहिजे? तीन. तीनला कितीने गुणलं पाहिजे? लक्षात घ्या, पाचनं. मला सांगा ए छेद पासष्ट, ए छेद पासष्ट ह्यांचं गुणोत्तर किती येणार आहे? तीनास पाचच येणार आहे ना. किती पाचशे पासष्ट? तेरी पाचशे पासष्ट, म्हणजे पाचला तेरानं गुणल्यावर पासष्ट येतं, तर तीनला पण कितीने गुणणार? तेरानं. तेरा त्रिक एकोणचाळीस. मग काय म्हणणार? एक्स समचलनात वाय आणि ए ची किंमत किती? एकोणचाळीस. पर्याय क्रमांक तीन येते.
समजलं? जायचं पुढं. पाचव्या प्रश्नात काय दिलं बघा, एक्स आणि वाय समचलनात आहेत. जेव्हा एक्स बरोबर शून्य पॉईंट पंचवीस तेव्हा वाय बरोबर दोन पॉईंट पाच. जर एक्स बरोबर शून्य पॉईंट सोळा तर वाय बरोबर किती? बघा हे गणित आपण दोन पद्धतीने सोडवू शकतो. दोन्ही पद्धती एक्सप्लेन करतो, जी सोपी वाटेल ती फॉलो करा. हां, एक्स आणि वायमध्ये काय समचलन आहे, म्हणजे एक्सचा वाय बरोबर जर मी रेशो घेतला, म्हणजे एक्सचं जर वाय बरोबर गुणोत्तर घेतलं तर ती सगळीकडे काय येईल, सारखं येईल. मग एक्सची किंमत शून्य पॉईंट पंचवीस असताना वायची किंमत किती आहे, दोन पॉईंट पाच, बरोबर. तर एक्सची किंमत हां एक्सची किंमत शून्य पॉईंट सोळा असताना वायची किंमत किती? ह्या एक्सचं वाय बरोबर जे गुणोत्तर आलं आहे तेच ह्या दोघांचं पण गुणोत्तर येणार आहे, बरोबर. म्हणजेच शून्य पॉईंट पंचवीसचं दोन पॉईंट पाच बरोबरचं असलेलं गुणोत्तर आणि शून्य पॉईंट सोळाचं वाय बरोबर असलेलं गुणोत्तर हे काय येणार आहेत, सारखे असणार आहेत. डायरेक्ट काय करा, तिरकस गुणाकार करा आणि सोडवा. हां, वाय गुणिले शून्य पॉईंट पंचवीस किती आलं, शून्य पॉईंट पंचवीस वाय बरोबर शून्य पॉईंट सोळा गुणिले शून्य पॉईंट सोळा गुणिले दोन पॉईंट पाच, शून्य पॉईंट पंचवीस गुणाकार पलीकडे गेल्यानंतर वाय बरोबर शून्य पॉईंट सोळा गुणिले दोन पॉईंट पाच भागिले शून्य पॉईंट पंचवीस. काय करायचं आता, पॉईंटच्या पुढं घरं कुठं जास्त आहेत ते बघायचं आणि तिथला पॉईंट अगोदर घालवायचं. वरती पॉईंटच्या पुढं किती घरं आहेत बघा, इथं दोन आणि इथे एक, तीन, खाली किती आहेत दोन, म्हणजे अंशात पॉईंटच्या पुढं घरं जास्त आहेत तर तिथला पॉईंट अगोदर घालवायचा. हां, इथला पॉईंट घालवण्यासाठी इथं शंभरनं गुणावं लागेल, इथला पॉईंट घालवण्यासाठी इथं दहानं गुणावं लागेल, म्हणजे टोटल कितीनं गुणावं लागेल वरती, हजारने गुणावं लागेल, बरोबर. शून्य पॉईंट सोळा गुणिले दोन पॉईंट पाच ह्यांना कितीने गुणावं लागेल, एक हजारने गुणावं लागेल. तर वर अंशात हजारने गुणलं तर खाली पण कितीने गुणणार, एक हजारनेच गुणणार. वरती काय होईल, हां दोघांचा ह्या पॉईंट निघून जाईल, किती येईल, सोळा गुणिले पंचवीस छेद, आता शून्य पॉईंट पंचवीसला हजारनं गुणल्यानंतर पॉईंट किती घरांनी पुढे सरकणार, तीन घरांनी पुढे सरकणार. एक घर झालं, दुसरं घर झालं, इथं पॉईंट येईल, बरोबर. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दहा दोनशे पन्नास, सोळा छेद दहा, त्याला भाग जात असेल तर घालवा. हां, बे आठ सोळा, बे पंचे दहा, किती आलं, आठ छेद पाच, पर्याय क्रमांक एक. एक ही पद्धत झाली. आता दुसरी पद्धत बघा. आता जी दुसरी पद्धत आहे ना त्याच्यामध्ये एवढं तिरकस गुणाकार करून वगैरे कॅल्क्युलेशन करत बसायची गरज नाही. काय करायचं बघा, एक्सची किंमत ज्यावेळेस शून्य पॉईंट पंचवीस आहे त्यावेळेस वायची किंमत काय? दोन पॉईंट पाच. एक्सचा वाय बरोबर जो रेशो येणार आहे तोच ह्या पण एक्सचा ह्या वाय बरोबर येणार आहे, बरोबर. एक्सची किंमत किती दिली इथं? शून्य पॉईंट सोळा, त्यावेळेस वाय किती येणार असं विचारलं. आता मला सांगा, इथं शून्य पॉईंट पंचवीस आहे तर छेदात त्यावेळेस काय झालं? पॉईंट एका घराने. अंशामध्ये इथं बघा काय शून्य पॉईंट पंचवीस, छेदात काय दोन पॉईंट पाच, कितीचा फरक आहे मला सांगा. वरती शून्य पॉईंट पंचवीस आहे, खाली फक्त पॉईंट काय झालं एका घराने पुढे सरकलं. इथं शून्य पॉईंट सोळा आहे तर पॉईंट फक्त एका घराने पुढे सरकवा, इथं किती येईल? एक पॉईंट सहा. वायची किंमत किती आली? एक पॉईंट सहा. परंतु दशांश अपूर्णांकामध्ये आपला पर्याय आहे का? नाही. आपल्या पर्याय सगळे कसे दिलेत? साध्या अपूर्णांकामध्ये दिलेत. मग ह्याला साध्या अपूर्णांकात कन्वर्ट करायचं, त्याला कुठला छेद नाही, म्हणजे किती आहे? एक आहे. पॉईंट घालवण्यासाठी वरती दहा न गुणावं लागतंय, तर खाली पण किती न गुणायचं? हां, वरती दहा न गुणलं तर किती आलं? सोळा. खाली दहा एक दहा आलं, सोळा छेद दहा. भाग घालवा, बे पंचे दहा, बे आठी सोळा, किती आलं? आठ छेद पाच. पर्याय क्रमांक एक. असं सोडवलं तरी चालतंय. सहाव्या प्रश्नात काय दिलं बघा, पासष्ट विद्यार्थ्यांच्या सहलीचा एकूण खर्च सात हजार आठशे आहे, तर नव्वद विद्यार्थ्यांचा त्या सहलीचा एकूण खर्च किती असं विचारलंय. काय करणार? दोन राशी आहेत इथं, कुठल्या कुठल्या दोन राशी? विद्यार्थ्यांची संख्या आणि त्या विद्यार्थ्यांचा सहलीला झालेला खर्च, बरोबर. मग दोन्ही राशींमध्ये कुठलं चलन आहे? तर समचलन आहे, कारण विद्यार्थी संख्या वाढली तर त्यांचा खर्च पण काय होणार आहे? वाढणार आहे. मग समचलन जर असेल तर दोन्ही राशींचं गुणोत्तर काय असतं? सारखं असतं. मग पासष्ट विद्यार्थ्यांचं त्यांच्या खर्चाबरोबर गुणोत्तर, पासष्ट विद्यार्थ्यांचा आणि त्यांचा सहलीचा खर्च किती? सात हजार आठशे. तर पासष्ट विद्यार्थ्यांचं त्यांच्या सहलीच्या खर्चाबरोबरचं गुणोत्तर आणि नव्वद विद्यार्थ्यांचा खर्च किती मानू? एक्स रुपये मानू. नव्वद विद्यार्थ्यांचा त्यांच्या सहलीच्या खर्चाबरोबर असलेलं गुणोत्तर, हे दोन्ही गुणोत्तर काय असणार आहेत? सारखे असणार आहेत, इक्वल असणार आहेत, बरोबर. पासष्टला आणि अठ्ठ्याहत्तरला कितीने भाग जाईल? तेराने भाग जाईल. तेरी पाचशे पासष्ट, तेर सक्क अठ्ठ्याहत्तर, बरोबर. इथं पाचचा भाग बसतो ना, तेरी पाचशे पासष्ट, किती पंचनव्वद? अठरा पंचनव्वद. तेरी पाचशे पासष्ट, तेर सक्क अठ्ठ्याहत्तर, अठरा पंचनव्वद, अठरा सक्क एकशे आठ, एकशे आठ वरती दोन शून्य ठेवा, बरोबर. इथं अठ्ठ्याहत्तर वरती दोन शून्य आहेत, तर इथं एकशे आठ वरती पण काय ठेवलं? दोन शून्य ठेवलं. तर नव्वद विद्यार्थ्यांचा खर्च किती येईल? दहा हजार आठशे रुपये. पर्याय क्रमांक चार. समजलं? जायचं पुढं. सातव्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, एक्स आणि वाय व्यस्त चलनात आहेत. जेव्हा एक्स बरोबर चोवीस तेव्हा वाय बरोबर बारा. जर एक्स बरोबर सहा तर वाय बरोबर किती असं विचारलं. आता एक लक्षात घ्या, एक्समध्ये आणि वायमध्ये काय सांगितलंय, व्यस्त चलन आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं ज्यावेळेस व्यस्त चलन असतं त्यावेळेस दोन्ही राशींचा गुणाकार काय असतो, सगळीकडे सारखा असतो. म्हणजे एक्समध्ये आणि वायमध्ये जर व्यस्त चलन आहे तर एक्स आणि वायचा गुणाकार सगळीकडे काय येईल, सारखा येईल. म्हणजे बघा एक्स बरोबर ज्यावेळेस चोवीस आहे त्यावेळेस वाय बरोबर किती आहे म्हणून सांगितलं, बारा. तर चोवीसचा आणि बाराचा जेवढा गुणाकार येणार आहे तेवढाच एक्स बरोबर सहा असताना वाय बरोबर किती असं विचारलं. चोवीसचा आणि बाराचा जेवढा गुणाकार येणार आहे तेवढा सहाचा आणि वायचा येणार. मग वायची किंमत मिळवायची असेल तर सहाला इकडे घ्या, सहा गुणाकार तिकडे आल्यानंतर भागाकार, चोवीस गुणिले बारा भागिले सहा बरोबर वाय. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस. वायची किंमत किती आली, अठ्ठेचाळीस. पर्याय क्रमांक एक. समजलं? त्याच्या पुढं आठव्या प्रश्नात काय दिलं बघा, एक्स व्यस्त चलनात वाय आहे, जेव्हा एक्स बरोबर शून्य पॉईंट सहाशे पंचवीस तेव्हा वाय बरोबर शून्य पॉईंट आठ. जर एक्स बरोबर शून्य पॉईंट तीनशे पंच्याहत्तर तर वाय बरोबर किती? काय सांगितलंय, व्यस्त चलन आहे, म्हणजे इथं पण दोन्ही राशींचा गुणाकार काय येणार, सारखा येणार, बरोबर. एक्स बरोबर किती दिलंय, शून्य पॉईंट सहाशे पंचवीस, त्यावेळेस वाय बरोबर किती आहे, शून्य पॉईंट आठ. तर एक्स बरोबर शून्य पॉईंट तीनशे पंच्याहत्तर असताना वाय बरोबर किती? तर इथं एक्स आणि वायचा जेवढा गुणाकार आहे तेवढाच इकडे पण असणार, बरोबर. इथं वायची किंमत मिळवायची तर शून्य पॉईंट तीनशे पंच्याहत्तर गुणाकार, तिकडे आल्यानंतर भागाकार, शून्य पॉईंट सहाशे पंचवीस गुणिले शून्य पॉईंट आठ भागिले शून्य पॉईंट तीनशे पंच्याहत्तर बरोबर वाय. आता काय करायचं, पॉईंट घालवायचा.
आता पॉईंट.
पॉईंटच्या पुढं खाली किती घर आहेत, तीन. वरती किती आहेत, एक दोन तीन आणि इथले किती, चार. मग जिथं जास्त घर आहेत तिथल्या अगोदर पॉईंट घालवायचं, बरोबर. इथं बघा, इथली तीन शून्य पॉईंट सहाशे पंचवीस मधला पॉईंट तीन घरांनी पुढे घेण्यासाठी हजारने गुणावं लागतंय आणि शून्य पॉईंट आठ मधला पॉईंट एका घराने पुढे घेण्यासाठी कितीने गुणावं लागतंय, दहाने. म्हणजे टोटल हजार आणि दहा कितीने गुणायचं, दहा हजारांनी वरती गुणलं, बरोबर. तर दहा हजारांनी वरती जर गुणलं तर किती आलं, सहाशे पंचवीस गुणिले आठ. खाली दहा हजारांनी गुणलं तर पॉईंट किती घरांनी पुढे सर्कल, चार घरांनी पुढे सर्कल. एक घर झालं, दुसरं घर झालं, तिसरं घर, चौथं. ठीक आहे, पंचवीसनं भाग जाईल, घालवा आता भाग. इकडं काय राहिलं, वाय. पंचवीस एक पंचवीस, सदोतीस मधनं पंचवीस गेलं, किती राहिलं, बारा. बारावरती घेतलं पाच, किती झालं, एकशे पंचवीस. पंचवीस पाच एकशे पंचवीस, शून्याला शून्य. हां, पंचवीस दोन्ही पन्नास, बासष्ट मधनं पन्नास गेलं, किती राहिलं, बारा. बारावरती घेतलं पाच, किती झालं, एकशे पंचवीस. पंचवीस पाचा एकशे पंचवीस. परत पंचवीस एक पंचवीस, पंचवीस एक एकशे पन्नास, आठ छेद सहा, हां बेचोक आठ, बेत्रिक सहा. तर वायची किंमत किती आली, चार छेद तीन, पर्याय क्रमांक तीन. समजलं? परफेक्ट समजलं? जायचं पुढं.
नवव्या प्रश्नामध्ये काय दिलंय बघा, सोबतच्या सारणीतील एक्स व वाय यांच्या किमतीवरून चलन ओळखा व एमच्या जागी येणाऱ्या संख्येचा योग्य पर्याय निवडा. आता चलन ओळखायला सांगितलंय, एक्सच्या तुम्हाला किमती दिलेत, वायच्या किमती दिलेत. काय करून बघायचं? अगोदर एक्सचा वाय बरोबर गुणोत्तर घेऊन बघायचं. जर गुणोत्तर सगळीकडे सारखं आलं तर कुठलं चलन आहे? समचलन आहे, बरोबर. आणि जर गुणाकार गुणोत्तर सगळीकडे नाही सारखं आलं तर मग गुणाकार करून बघायचं. गुणाकार सगळीकडे सारखं आलं की काय? व्यस्त चलन आहे, बरोबर. मग रेशो घेऊन बघू. हां, सहाचं बारा बरोबर गुणोत्तर घ्या बरं. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, किती आलं? एकास दोन. इथं आठचं आणि नऊचं गुणोत्तर किती येतं आहे? आठास नऊच येते, कारण आठमध्ये आणि नऊमध्ये दुसरा कुठला सामायिक विभाजक नाही, त्यामुळे आठला नऊला भाग जातच नाही. हे गुणोत्तर एकास दोन आलं, इथं किती आहे? आठास नऊ. गुणोत्तर वेगवेगळे आलं म्हणल्यानंतर, हां गुणोत्तर वेगवेगळे आले म्हणल्यानंतर समचलन तर असू शकत नाही. मग समचलन नाही म्हणल्यानंतर काय असणार आहे? व्यस्त चलनच असणार आहे. तरी पण घेऊन बघायचं असेल तर बघा, बारा सक्क बहात्तर, नऊ आठ बहात्तर, गुणाकार सगळीकडे सारखं येतं म्हणजे काय? व्यस्त चलन आहे. किती चोक बहात्तर, अठरा चोक बहात्तर, तर एमची किंमत किती येईल? अठरा. म्हणजे एक्समध्ये आणि वायमध्ये किती कुठलं चलन आहे? व्यस्त चलन आहे. आणि एमची किंमत किती? अठरा. पर्याय क्रमांक चार. समजलं? नक्की समजलं? जायचं पुढं.